नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली, कारण या मालिकेला सुरुवातीपासूनच प्रेक्षकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. मात्र या मालिकेची लोकप्रियता हळूहळू कमी झाली. याच कारणामुळे दिग्दर्शकांनी ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला. मात्र आता मालिकेतील लोकप्रिय अभिनेता झी मराठीच्या एका लोकप्रिय कार्यक्रमामध्ये झळकणार आहे. शिवा मालिकेतील पाना गँगमधील डिप्पर म्हणजेच अभिनेता गौरव काळुसे लवकरच झी मराठीच्या चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामध्ये झळकणार आहे. शिवा मालिका बंद होताच तो काही कालावधीतच चला हवा येऊ द्या या मालिकेत झळकणार असून चाहते त्याला पुन्हा पाहण्यासाठी उत्सुक आहे. गौरव काळुसेला शिवा या मालिकेमुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली. गौरव काळुसेने याबाबत स्वतः खुलासा केला आहे की तो चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात झळकणार आहे. गौरव म्हणाला की याआधी मी महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमात देखील एका एपिसोडसाठी गेलो होतो. तर आता मला शिवा या मालिकेनंतर चला हवा येऊ द्या या मालिकेत काम करण्याची संधी मिळत आहे. तर मी लवकरच शिवा या मालिकेनंतर पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, असं गौरव म्हणाला. तर मित्रांनो, तुम्ही डिप्परला पुन्हा पाहण्यासाठी उत्सुक आहात का? हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. हे देखील आम्हाला नक्की कळवा.